आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
नाही तर नाही आता.
चंद्रहार पाटील हे त्यांच्या संदर्भात स्टेटस काय सध्या? तुमच्या संपर्कात आहे अशी माहिती.
माझ्या संपर्कात नाही, म्हणजे संपर्कात ज्यांच्या मार्फत ते आले होते ते आमच्या संपर्कात आहेत. पण मी जे काही वर्तमानपत्रातून ऐकतोय त्यांनी असं उद्धव ठाकरे याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. काँग्रेस ती सीट सोडायला तयार नाही आहे. खाजगीमध्ये सुद्धा काँग्रेसवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला ती सीट सोडता येणार नाही त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता सेना आणि काँग्रेस मधला तो टायअप आहे. त्याच्यामध्ये त्या चंद्रहार पाटलाचा बळी जातोय की का मोठा इश्यू आहे.
बाळासाहेब, निवडणूक जाहीर झाली की पुढच्या 2-3 दिवसात तुमची राजकीय भूमिका तुम्ही स्पष्ट करणार आहात का?
आचारसंहिता लागू झाली की आम्हाला स्पष्ट करणं गरजेचंच राहतं. That is the last.